ठीक आहे. Welcome sir, या. नमस्कार, प्लीज या. खूप खूप धन्यवाद आलात, आम्हाला खूप छान वाटतंय.
नमस्कार, नमस्कार मॅडम, नमस्कार, नमस्कार.
दिलखुलास गप्पा व्हायला पाहिजे ह्या हेतून तुम्हाला इकडे बोलवलंय आणि तुमचं काम खूप भारी आहे.
नक्की, प्रॉमिस.
Hats off to you.
Thank you, thank you madam, thank you, thank you, thank you.
Thank you. Please बसा सर. सर, आमचा हा रेडिओ सिटी पुण्याचा स्टुडिओ आहे, तर इथं आम्ही पुणेकरांशी बोलत असतो आणि तुम्ही जे काही बोलाल ते आता पुण्यापर्यंत आम्ही पोहोचू, है ना?
नक्की, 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 नक्की. आणि तुमचे खरं मनापासून आभार आहे. तुम्ही खूप मोठी चांगली संधी दिली आणि व्यासपीठ पण दिले. काम करत राहावं माणसाने. माणूस चालणारा माणूस हा धबधब्याकडे जातो आणि तो नदी होतो, नदी धबधब्याकडे जाते आणि थांबताना माणूस डबकं होतो, डबक्यावर ढास असतात, धबधब्यावर राजहंस असतात.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे, खूप भारी. सो सचिन सर आहेत आपल्यासोबत. नमस्कार, तुम्ही ऐकत आहात radio city ninety one point one. मी आहे आरजे शो शो सोनाली तुमच्यासोबत. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी गोल ठरवलेलं असतं आणि आपण ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असतो. पण आपल्या आसपास अशी काही माणसं आहेत जी स्वतःचं आयुष्य जगत असताना आपल्या आसपास असणाऱ्या माणसांचाही विचार करत असतात आणि काही असे घटक आहेत जे वंचित आहेत, जे दुर्लक्षित आहेत आणि त्यांच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. हा विचार ज्यांच्या मनामध्ये आला, मागील अठ्ठावीस वर्षांपासून जे पत्रकारिता करतायत आणि नुसती पत्रकारिता नाही करत आहेत, ते विकास पत्रकारिता करत आहेत आणि त्याबरोबरच ते उत्तम लेखक आहेत, वक्ते आहेत आणि आज वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते व्याख्यान देतात. विषय असतो त्याचा पालक, आई वडील यांना जे आहे ते मुख्य उद्देशाने ते जे आहेत ते गाईड करत असतात आणि छान पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आपल्या समाजातील ट्रान्सजेंडर, सेक्स वर्कर्स यांना अत्यंत महत्त्वाचे असणारे जे डॉक्युमेंट्स आहेत ते मिळवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सरांची पुस्तकं जी आहेत ती विद्यापीठामध्ये आहेत, सोलापूर विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमामध्ये, आणि खूप मोठा प्रवास आहे. त्यांच्या कामाबद्दल आपण नक्कीच जाणून घेणार आहोत. पण सगळ्यात आधी मला खरंच खूप भारी वाटतंय, कारण की बार्शीसारख्या ठिकाणावरनं एखादी व्यक्ती इथे येते पुण्यात आणि पुण्यातल्या लोकांना याबद्दल सांगते आहे. आपण काय शहरातले लोक म्हणजे असं वाटतं की अरे आम्ही खूप का गोष्टी करतो, पण आपल्या आसपास तळागाळातही काम करणारा जो घटक आहे त्यालाही जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. सचिन सर, मनापासून स्वागत आहे स्टार्स कट्ट्यावर.
Thank you, धन्यवाद. खेड्यात असो आपण, शहरात असो किंवा मेट्रो सिटीमध्ये कुठेही राहा तुम्ही, अगदी काश्मीरला राहा, तिकडे कुठेही राहा, सगळीकडनं दिसणारा सूर्य मात्र एकच दिसतो, चंद्र एकच असतो.
<laughs>
त्यामुळे काही कुठेही राहू आपण, फक्त माणूस म्हणून राहू.
खूप छान सर. पण काय होतं ना की ग्रामीण भागामध्ये काही जण आपल्या पुरतं एक आयुष्य मर्यादित असतं तसा विचार करतात, पण त्या मर्यादा तुम्ही केव्हाच ओलांडलेल्या आहेत आणि अशा घटकांसाठी काम करतायत ज्यांच्याकडे शहरातल्या लोकांना विचार करायला वेळ नाहीये.
आणि शहरातली आणि ग्रामीण भागातली अशी वर्गीकरण न करता फक्त शहरामध्ये काम करणारी माणसं वेगळ्या अंगाने काम करतात, आपल्याकडे ग्रामीणमध्ये वेगळ्या अंगाने काम करतात. मात्र मला असं वाटतं की बाबा आपण काम करतोय तर शहर असो, गाव असो किंवा राज्य असो, काही असलं तरी आपण काम करत राहिलं पाहिजे. कारण कामामध्ये राम आहे असं म्हणतात आणि रामामध्ये तत्व आहे असंही म्हणतात आणि तत्वामध्ये सत्य आहे असंही म्हणतात. आणि त्याच्यामुळे काय, शेवटी आपल्याला प्रवास कुठे आवडला तर सत्याकडचाच प्रवास आहे. त्यामुळे आपल्याला तर सत्यच बोलायचंय आणि सत्य बोलायचं असेल तर सत्य वागायला लागेल, सत्य जगायला लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला भोवताली जे काही आहे ना ते सगळं बघायला सुरुवात करा. तुम्हाला अगदी तुम्ही दोन पावलं चाललं तरी तुम्हाला काम करण्यासाठी विषय सापडतील.
किती सुंदर. मी म्हटलं ना की सर वक्ते आहेत आणि यांच्या व्याख्यानासाठी जे कोणी येत असतील ते नक्कीच मंत्रमुग्ध होत असतील याचा अनुभव मला आत्ताच आलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. आणि मुळात काय की या सगळ्यांमध्ये आपण माणसांवर बोलत राहतो. बरं, आपण माणसांवर बोलत राहतो, त्याचबरोबर आपण खरं प्राण्यांवर पण बोललं पाहिजे. मी असं सांगेन की प्राणीसुद्धा आपली प्रेरणा असतात, प्राणीसुद्धा आपले मोटिवेटर असतात. या जगात ती प्रत्येक गोष्ट मोटिवेटर आहे. मुंगी सुद्धा आपली मोटिवेटर आहे, मुंगी आपली प्रेरणा आहे. कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का मॅडम की तुम्ही जर बघितलं तर मला फक्त एक गोष्ट सांगा की मुंगी कधी थांबलेली आहे? मुंगी कधी थांबत नसते. आणि एखाद्याला समजा एखाद्याकडे समजा म्हैस आहे तर माझ्याकडे भाषण शिकायला आलेला पोरगा असा म्हणाला मला की सर म्हशीमुळे माझं घर उभं राहिलं, एका म्हशीमुळे माझं पोरं शिकू शकली.
हम्म.
आणि प्रकाश आमटे की ज्याचा आपण इतकं मोठं काम ज्या परिवाराचं आहे ना, तर आमटे परिवाराचं काम खूप मोठं आहे. आणि हेमलकसामध्ये त्यांनी आदिवासींसाठी मोठं काम केले, प्राण्यांसाठी मोठं काम केलं. परंतु आमटे सरांच्या प्राणी संरक्षणाची जी काही कामाची सुरुवात आहे जीवदानाची त्यांची, तर ते एका माकडापासून आहे.
हम्म.
म्हणजे लक्षात घ्या की माणसं असू देत, प्राणी असू देत, तुम्हाला एक लक्षात ठेवलं पाहिजे की सगळ्यांना जीव आहे आणि प्रत्येकाचा जीव या जगामध्ये महत्वाचा आहे.
अगदी खरंय, अगदी खरंय सर, अगदी खरंय. सचिन सर, तुम्ही जे काही काम करतात ना ते इतकं कमाल आहे. म्हणजे तुमचं काम आम्ही जेव्हा लोकांपर्यंत पोहोचू त्यातनं किमान दहा लोकांनी जरी प्रेरणा घेतली ना तरी खूप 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 आनंद होईल. आणि मला माहिती आहे की कुठलंही काम आपल्याला वाटतं तेवढं सोपं नसतं आणि तुम्ही ज्या दुर्लक्षित घटकासाठी काम करताय तिथे तुम्हालाही बऱ्याचदा अवहेलना सहन करावी लागते आणि तुमच्याकडे बघण्याचाही लोकांचा पर्स्पेक्टिव्ह बदलू शकतो. कारण की मी सुद्धा चमेली की आझादी नावाचं एक कॅम्पेन केलं होतं जे पुण्यातल्या रेड लाईट एरियामध्ये जाऊन तिथल्या महिलांशी बोलून की कदाचित त्यांना या व्यवसायातनं जर बाहेर पडायचं असेल तर दुसरं काही करू शकतात का किंवा त्यांना निघण्याची इच्छा आहे का. तेव्हा मलाही खूप गोष्टी ज्या आहेत त्या जाणवल्यात. आणि आधी मला असं वाटायचं की या एरियातनं जाणारा प्रत्येक जण जो आहे तो ना आपली नजर चुकवतो, अरे हा एरिया आहे. पण म्हटलं हे आपण का करतोय असं नाही करायला पाहिजे ना.
बरोबर.
कारण की आज एक स्त्री जर एका दुसऱ्या स्त्रीकडे बघताना असा विचार करत असेल तर कुठल्या ना कुठल्या घरातला पुरुष तिकडे जातोय म्हणून ती स्त्री तिकडे आहे, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आणि मी काही सांगेन की मला काय वाटतं की आपल्याला आपण स्वतः आधी चांगलं झालं पाहिजे आणि मग लोकांना आपण चांगलं करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
हम्म.
मुळात आपण चांगलं बाहेर शोधत राहतो किंवा आपण वाईट काय त्याचा शोध बाहेर घेत राहतो, परंतु आपण पण थोडंसं वाईट असतो. तर पहिल्यांदा आपण वाईट असू किंवा आपण जर काही चुकीचं असू तर ते आपण बरोबर झालं पाहिजे.
हम्म.
उगाच चुकीच्या गोष्टींचा शोध बाहेर घेत घेण्यापेक्षा कबीरांचा एक दोहा चांगला, इतका सुंदर दोहा आहे कबीरांचा की कबीर असं म्हणतात की बुरा देखन चला मैं बुरा मिला न कोय, खुद के अंदर देखा तो मुझसे बुरा न कोय.
वा.
म्हणजे आपल्याला आधी चांगलं व्हायचं आहे. आणि मी काय केलं की या सगळ्यांच्यामध्ये मला नेहमी असं वाटतं, माझे आई, माझे वडील, माझे माझा थोरला भाऊ, माझी पत्नी, माझी थोरली बहीण, धाकटी बहीण, सगळी मला इतकी प्रेरणा देतात. आणि मी हे काम करतोय वंचितांच्या घटकांचं. आता वंचित पण म्हणत नाही मी, तर वंचित सुद्धा म्हणणार नाही, ही व्यवस्थेतलाच भाग आहेत सेक्स वर्कर आणि पारलिंगी.
हम्म.
पण मी असं सांगेन की नाव ठेवणारी लोक कमी खूप असतात, परंतु कौतुक करणारी जास्ती असतात.
खरंय
जास्ती लोकांच्याकडे बघा, डोक्यात ठेवणारी माणसांची संख्या किंचित आहे, डोक्यावर घेणाऱ्या माणसांची संख्या अधिक आहे.
खरंय, अगदी खरंय. आणि आज नाही, याच्या पुढे आजपासून पुढे मी डोक्यात नेहमी ठेवणार आहे. आजपर्यंत आपण ना ट्रान्सजेंडरला तृतीयपंथी हे खूप सर्रासपणे म्हणतो, पण त्यासाठी सरांनी मला पारलिंगी हा शब्द आहे, तृतीयपंथी नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण
पारलिंगी, पारलिंगी शब्द जो आहे ना, पारलिंगी शब्द हा तृतीयपंथी ट्रान्सजेंडरचा इंग्रजी शब्द आहे.
हा.
इंग्रजी शब्द ट्रान्सजेंडरला ऑक्सफर्डने दिलेला शब्द दुसरा अनुवाद शब्द आहे तो पारलिंगी आहे.
हम्म.
आणि पारलिंगी हा समानार्थी आणि सन्मानजनक शब्द आहे, खूप चांगला आहे.
हम्म.
आणि मी सगळ्याला असं आवाहन करेन की खरं पारलिंगीच तुम्ही म्हणायला हवं, तृतीयपंथी न म्हणता पारलिंगी म्हणा. तृतीय, पहिला कोण, दुसरा कोण आणि तिसरा कोण, तर हा क्रम नको आहे. आपल्या भारतीय संविधानामध्ये क्रम नाही लावलेला, त्यामुळं पारलिंगी म्हणावं सगळ्यांनी.
<laughs> खूप छान सर, खूप छान. सरांसोबत झालेल्या गप्पा पुण्यातले नक्कीच माझे सगळेच लिस्नर्स ऐकतील याची मला खात्री आहे. आणि लवकरच सरांसोबत एक छान पॉडकास्ट होणार आहे, तोही तुम्हाला ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल. त्यामुळे ऐकत राहा रेडिओ सिटी आणि आमचं सबस्क्राईब करा चॅनल रेडिओ सिटी मराठी.